आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? या राज्याचे युवा नेते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
नंदुरबार जिल्ह्यातील धडगावच्या शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकण्यात आलेले आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या कामाला आतापासूनच शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी लागावे असे आवाहन शिवसेनेचे नेते तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून करण्यात आलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगावच्या मेळाव्यात शिवसेना नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. आज धडगावमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मेळावा घेण्यात आलेला आहे. शिवसेनेने जोरदार या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केल्याचे पाहायला मिळाले.
आपण देखील कामाला लागा आणि भविष्यामध्ये ही विधानसभा आपण कशी जिंकणार त्याच्यासाठी आजपासून जे आहे कामाला लागा. वेळ कमी आहे आणि भविष्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे, कारण की महायुतीच्या सरकारने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना काही लोकांना बंद करायच्या आहेत, म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले. काँग्रेस जे आहे ती कोर्टामध्ये त्यांनी पी I L केली आणि कोर्टामध्ये जाऊन सांगितलं की बाबा आम्ही आमचं सरकार आल्यानंतर ही योजना आम्ही बंद करू. तर अशा लोकांना जे आहे अशा लोकांपासून आपण सावध राहा, खोटं बोलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. बाबा आदिवासी आरक्षण आता अं, धक्का लागेल, या सगळ्या गोष्टी मनातून काढून टाका. आपल्यासाठी हे सरकार आहे, आपल्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय काम करतायत, एवढं आपण लक्षात ठेवा.